जय श्री महाकाल. तर त्याचं असं आहे कविराज दादा, तुम्ही बगळ्या म्हणा, तुम्ही बांडगुळ म्हणा, तुम्हाला पाहिजे ते नावं ठेवा, पाहिजे तेवढ्या शिवाय द्या. तुम्ही माझा प्रत्येक व्हिडिओ बघा, मी संयमानेच बोलतोय, कारण की ते संस्कार माझे नाहीत. हो, मी तुमच्याकडे आलो होतो, तुम्हाला भेटलो होतो, तुमची चहासुद्धा पिऊन गेलो, पण मी आलो होतो शेतकऱ्यांसाठी किंवा माझ्यासाठी दोन पैसे हातात राहतील या भावनेने. तुम्ही काय केलं? पंचवीस रुपयाला रोप, तीस रुपये कन्सल्टन्सी. अहो, मला तुम्ही तीन हजार <clears throat> रोपं जर लावायला सांगतायत, त्याची अमाऊंट किती होते? नव्वद हजार रुपये कन्सल्टन्सी आणि रोपाची वेगळे. मी तुम्हाला म्हटलो नाही मला फुकट द्या, पण त्याच वेळी मला तुमची पॉलिसी लक्षात आली आणि कोणाकडे जाणं आणि त्याच्याकडनं काही ज्ञान घेण्याचा प्रयत्न करणं याच्यात काही चूक नाही आहे. तुम्ही ते बोलून दाखवलं, त्याबद्दल मी तुमचा मनस्वी आभारी आहे. पण मला एक सांगा, महाराष्ट्र राज्यामध्ये तैवान पिंक पेरूच्या रोपाचं प्रोडक्शन कुठे होतं? जसं रोपामध्ये राज्यभरात, देशाभरात जैन टिश्यू कल्चरची लॅब आहे, कंपनी आहे, तिथं टिश्यू कल्चरचं रोप तयार होतं, बरोबर आहे? तर राज्यात ते होतं कुठे? तर दादा, तुम्हाला माहीत नसेल कदाचित, म्हणून सांगतो, आपल्याकडे येणारं नव्वद टक्के रोप हे राजमंड्री आंध्र प्रदेशमधून येतं. तर ते रोप जेव्हा येतं, ते रोप लेअरिंग आणि ग्राफ्टिंग पद्धतीने तयार होतं. तर हे रोप तयार होतं, हे रोप महाराष्ट्रामध्ये कुठल्याही नर्सरीपर्यंत आठ रुपयाला पोहोच होतं. आपण असं समजू की त्यांनाही दोन पैसे कमवायचे, त्यांना दलाली नाही, तुमच्यासारखी दलाली नाही, त्यांना नर्सरीवाल्यांना खर्च असतो मेंटेनन्सचा. तुमची नर्सरी तर माझ्या काही बघण्यात नाही आहे. तुम्ही म्हणता ना तुमची नर्सरी माझ्या बघण्यात नाही, असेल फोटो व्हिडिओ काढून दाखवा. तर ह्या लोकांनी दोन चार पाच रुपये कमवले, पंधरा रुपयापर्यंत रोप दिलं, याच्यात मला तरी काही गैर वाटत नाही. पण तुम्ही पंचवीस रुपये रोप मी निमॅटोड मुक्त देईल, मी हे मी रोगमुक्त देईल, तर तुम्ही नेमकं करता काय? जर ते तिथून तयार होऊन येतं आणि इथं फक्त तुम्ही ते सेलआउट करता, तर तुम्ही त्याच्यावर नेमकं काय प्रक्रिया करता हे सांगा ना. हे बा, माझ्यावर व्हिडिओ बनवून मी काही तुमचा व्यक्तिगत दुश्मन नाही आहे की तुम्ही माझ्यावर व्हिडिओ बनवा, एवढाही मी मोठा नाही आहे. परंतु ह्या ह्या गोष्टी.